MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
आपल्या पराभवास ईव्हीएममधील घोटाळाच जबाबदार, अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर यांचा आरोप. ईव्हीएम बाधित उमेदवार पक्षांना एकत्र करणार, जन आंदोलन छेडण्याचा दिला इशारा. श्रीवर्धनमधील अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर यांनीही आपल्या पराभवास ईव्हीएमच जबाबदार असल्याचा आरोप केलाय. ज्या पद्धतीनं आम्ही प्रचार केला, लोकांचा प्रतिसाद पाहता 4000 इतकी कमी मतं आपल्याला मिळणं शक्यच नसल्याचं त्यांनी म्हटलंय. या संदर्भात त्यांनी रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांना निवेदन दिलंय. या मतदान प्रक्रियेविरोधात लोकशाही मानणारी जनता आणि ईव्हीएम बाधित उमेदवार पक्ष यांना एकत्र करून आंदोलन छेडण्याचा इशारा ठाकूर यांनी दिलाय.
नमस्कार. आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचं प्रमुख कारण हे आहे की ज्या आपल्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये मी 193 श्रीवर्धन मतदारसंघातून निवडणूक लढवित होतो. परंतु जो रिझल्ट बघितला किंवा जो रिझल्ट आला त्याच्यावरती म्हणजे एकंदरीत जर आपण त्याचं ॲनालिसिस केलं तर तो रिझल्ट 100% चुकीचा आहे. आणि तो चुकीचा असण्याला कारण काय, तर जी 20-25 दिवसाची आम्ही केलेली मेहनत होती, आम्ही मतदारांना जे अप्रोच झालेलो होतो किंवा जे प्रचार दौरे झाले, प्रचार सभा झाल्या, त्याच्या अनुषंगाने जी लोकांनी आम्हाला कमिटमेंट केलेल्या किंवा ज्या दिवशी भरभरून मतदान झालं, पण ते मतदान आम्हाला न होता बटणं आमची दाबली गेली, परंतु मत जे आहे ते एक नंबरच्या उमेदवाराला गेलं, हे 100% खरं आहे. म्हणून मी येऊन कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे की ही जी मतदान प्रक्रिया झाली ह्याच्यामध्ये 100% तुमचं जे EVM आहे आणि VVPAT आहे ह्याच्यामध्ये घोळ झालेला आहे.
तर पुढची भूमिका काय असणार?
मी आज जे एक सेकंड, एक सेकंड, कलेक्टर साहेबांकडे येऊन जे निवेदन दिले त्याच्यामध्ये आम्ही जन आंदोलन करणार आहोत आणि रस्त्यावर उतरणार आहोत. त्याच्यासाठी मी प्रमुख पक्ष जे आहेत आणि जे जे EVM बाधित झालेले उमेदवार असतील, प्रमुख पक्ष असतील, त्यांचे प्रमुख यांना एक त्यांच्या जाहीर आवाहन करणार आहे, जनतेला जाहीर आवाहन करणार आहे, जी लोकशाही मानणारी जनता आहे त्यांना जाहीर आवाहन करणार आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करून आम्ही पुढचं जे नेतृत्व आहे ते करणार आहोत.